शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक चौदा मुंबादेवी विधानसभा व शिवसेना युवासेना मुंबादेवी विधानसभा वतीने दिनांक अठरा ते वीस एप्रिल पर्यंत भव्य दिव्य क्रिकेट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हास्य जत्रा फेम व अभिनेता पृथ्वीक प्रताप यांनी भेट दिली व स्पर्धकांचा उत्साह वाढवला. स्पर्धेचे विशेष आकर्षण लाडकी बहीण चषक, डीसीएम चषक, युवासेना चषक, नाईन पीएल चषक. प्रेक्षणीय क्रिकेट सामन्यात मुंबई पोलीस, मुंबई महानगरपालिका, मुंबई अग्निशमन दल, पत्रकार संघ, डॉक्टर, शिवसैनिक यांच्या मॅचेस होत्या. त्यात पत्रकार संघातर्फे वरिष्ठ प्रेस फोटोग्राफर समीर मार्कंडे याने उत्कृष्ट गोलंदाजी करत तीन हॅट्रिक विकेट घेतल्याबद्दल शिवसेना मुंबादेवी विधानसभा मतदारसंघाचे विभाग संघटक व स्पर्धेचे आयोजक रुपेश रमेश पाटील यांनी सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला.
रुपेश रमेश पाटील, मुंबादेवी विधानसभा संघटक. आज आपण भव्य दिव्य क्रिकेट महोत्सव म्हणून साजरा करतोय. आज आठ वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतची लोक या मैदानात स- सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. युवा चषक, लाडकी बहीण चषक, डी सी एम चषक असे पाच प्रकार, परत मुंबई पोलीस असे प्रेक्षणीय सामने आहेत. मुंबई police, Mumbai fire brigade, B M C अशा बऱ्याचशा संघांनी इथे भाग घेतले, पत्रकारांनी इथे भाग घेतलेला आहे संघांमध्ये खेळण्यासाठी. तर आज म्हणजे आठ वर्षाचा मुलगा ते टोटली आज बोलला की साठ वर्षापासून खेळतायत. आता जी तुम्ही जी तो मॅचेस बघताय त्या अंडर सिक्स्टीन बघतायत. तर असं जसं सगळ्यांचं नियोजन आणि या वि- विभागामध्ये सातशे प्लेअर लोकांनी भाग घेतले. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या तीन दिवसात सातशे मुलं आज मैदान खेळणार आहेत. त्यात महिलांचा पण चांगला सहभाग आहे. मागच्या वेळी दोन टीम होत्या, यावेळी चार टीम आहेत. बहात्तर महिला सुद्धा यावेळी सहभागी होऊन त्यांनी चांगलं सहभाग होते. संध्याकाळी त्यांचं आयोजन आहे. संध्याकाळी सात ते दहामध्ये महिलांचं क्रिकेट खेळणार. आधी आता एक तासानंतर over forty five, age forty five म्हणून आपण टुर्नामेंट ठेवतो. ती साठ वर्षापर्यंत आहेत. ती सुद्धा सामने आता दोन वाजल्यापासून चालू होतील. आज जे आपण जे सामने भरवतोय मोठ्या संख्येने, की यांनी आज चांगल्या ठिकाणी मोठ्या लेवलला जाऊन खेळावं, हेच युवकांना माझं मोठं आव्हान आहे.